तर नमस्कार मित्रांनो, मी सध्या आहे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर येथे. तर यावर्षी जे पद्मनाभ स्वामी केरळचं जे मंदिर आहे ज्याची थीम यावर्षी दगडूशेठ मंदिरातर्फे या दगडूशेठ ट्रस्टतर्फे उभारली जात आहे. तर जवळपास त्याचं स्ट्रक्चर कंप्लीट झालेलं आहे. दोन दिवसात एवढी गर्दी होईल की तुम्हाला मे बी डिटेलमध्ये पाहता नाही येणार. तर मी एक ॲडव्हान्समध्ये एक व्हिडिओ बनवतोय, लास्ट इयरला पण बनवलो होतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे की मंदिर कशा प्रकारे बनवलेलं आहे, कारण गर्दी नाही आज, काहीच नाही. मी सकाळी सकाळी आलेलो आहे. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आपल्या समोर आहे दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टची या वर्षीची थीम. तर आपण जाणार आहोत मंदिराकडे. त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की या थीम पासून तर मंदिराच्या बाहेरपर्यंत, जे की कमान तुम्हाला तिकडे लास्टला दिसत आहे, तिथपर्यंत मित्रांनो अशा प्रकारचे पोल तयार केलेले आहेत, जे की पाहू शकता. आणि या पोलावरती मंदिराचं स्ट्रक्चर तयार केलेलं आहे. तर चला मंदिराकडे जाऊया. तर मित्रांनो, यावर्षीची थीम माझ्या समोर आहे आणि हे मंदिर एवढं भारी दिसतंय ना, तुम्ही पाहू शकता. जसं जसं जवळ जातोय मी तसं तसं आणखीन सुंदर सुंदर दिसत चाललंय मंदिर. तर पाहू शकता एकदम डिटेलिंग मध्ये काम केलेलं आहे. असं वाट दुरून असं वाटते की गोल्डन स्ट्रक्चर बनवलेलं आहे, पूर्ण सोन्याचं कळस आहे. तर हे पाहू शकता तुम्ही. तर चला आतून पण पाहू आपण वर्क. तुम्ही जाऊ बघू शकता, मध्ये बॅरिकेड्स लावले आहेत. तर मी आता मंदिराच्या एकदम क्लोज आलेलो आहे. तर पाहू शकता क्लोजअपचा व्ह्यू. तर समोर जी जागा आहे ते गणपती विराजमान होतील. तर आता सध्या लाईट बंद आहे मध्ये, पण हे डिटेलिंग बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मंदिर बनवलं आहे. असं वाटत आहे की खरोखर कोरलेलं आहे. तर मित्रांनो, हा बाहेरचा पोल आहे. तर पाहू शकता डिटेलिंग कशी केली आहे आणि खूप मोठा पोल आहे हा, किंवा स्तंभ म्हणू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हीच ती जागा जिथे दगडूशेठ हलवाई गणपती जे आहे त्यांचे आगमन इथे होईल, येथे स्थापना होईल. आणि हे पूर्ण स्ट्रक्चर जेथे गणपतीची स्थापना होणार आहे तेथे शिवपार्वतीचा असं थ्री डी स्ट्रक्चर बनवले आहे, मूर्ती बनवली आहे. आणि वरती पावसा पाण्यामुळे पूर्ण पत्र्याचं शेड आहे.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे Dagdusheth Halwai Ganpati ट्रस्ट तर्फे जे पद्मनाभ स्वामीचं मंदिर जे बनवलं जात आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण एक एक दिवस मी अगोदरच आलोय, कारण की उद्यापासून एवढी गर्दी राहिली होती. तर व्हिडिओ आज कसा वाटला कमेंट करून सांगा आणि पुढे येणारे जे काही पुण्यातील जिवंत देखावे असतील त्यांचे पण व्हिडिओज मी या चॅनलवरती टाकणार आहे, तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.